हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज एक खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलेली आहे. परवा का नाही अगदी ठरता ठरता ठरलेलं लग्न मोडलं. त्याला कारण होतं मुलीचे वडिलांनी CIBIL score मागितला मुलाचे वडिलांकडे. आता हा CIBIL score काय आहे हे आपण जाणून घेऊया का, म्हणजे बरेच लोकांना माहीत नसणार, लेडीजांना तरी बऱ्याच जणींना माहीत नसणार का, म्हणजे आपण बँकेचे वगैरे व्यवहार वगैरे जास्त करत नाही त्यामुळे. आता पूर्वी आपल्यात काय असायचं, लग्न ठरायचं म्हणजे पत्रिका बघायचे, पत्रिका जुळायला पाहिजे, पत्रिका जुळल्या की मग दोघं एकमेकांना बघायचे, ओके योग्य वाटलं तर मग नंतर आलं आरोग्य पत्रिका, तर झालं. आणि आत्ता आले CIBIL score. आता CIBIL score म्हणजे काय, ह्याचा फुल फॉर्म आहे Credit Information Bureau India Limited. म्हणजे एक प्रकारे ही तुमची आर्थिक कुंडली आहे. हा रिपोर्ट म्हणजे तुमची आर्थिक कुंडली आहे. तुम्ही कुठल्या बँकेतनं किती कर्ज घेतले, हप्ते कसे आहेत, कसे फेडलेत, डिफॉल्टर आहात का, सगळ्या आर्थिक बाबी हेत असतात. नो डाऊट बँका पण तुम्हाला कर्ज देताना आधी तुमचा CIBIL score बघतात. आता ते ठीक आहे हो, बँकेचा आपला व्यवहार असतो, पण लग्न म्हणजे व्यवहार आहे का? मुलाचं कर्तव्य म्हणा, स्वभाव म्हणा, हे बघणं महत्त्वाचं का आर्थिक बाबी महत्त्वाच्या आहेत? नो डाऊट आर्थिक बाबी नको म्हणत नाही मी, पाहिजे का म्हणजे प्र प्रत्येक वधू पिताला वाटणार आपली मुलगी सुखात राहू देत, तिला चांगलं घर मिळू देत. हां, त्यामुळे हल्ली त्यांना वाटते घर पाहिजे, शेती पाहिजे, जॉब पाहिजे, सगळं पाहिजे, संपत्ती पाहिजे, हे सगळे हे सगळं पाहिजे असते. पूर्वी फक्त विचारत होते, आता हे रेकॉर्ड मागतात. CIBIL score मागितला म्हणून लग्न मोडलं. आता हे चूक आहे का हो? माझं विचारलं तर मी म्हणणार काही चूक नाहीये. आपली मुलगी आपण देणार म्हणताना त्यांना हे सगळं जाणून घ्यायचा अधिकार आहे. हे काही चूक अशी काहीही नाही, फक्त एवढेच आहे त्याच्याबरोबर आपण मुलाचा स्वभाव म्हणा, कर्तबगारी म्हणा, हे पण बघायला पाहिजे. हल्ली काय झाले, मुलींची संख्या कमी झालेली आहे, त्यामुळे त्यांना चॉईस भरपूर आहे. त्यामुळे आपल्याला चांगल्यातलं चांगलं स्थळ मिळायला पाहिजे, ह्याच्याकडे सगळ्यांचं डोळा लागलेला आहे. आता स्थळ चांगलं म्हणजे काय? पैसेवान असला तरच तो स्थळ चांगलं का? मुलाचं तुम्ही एक हे कर्तबगारी बघा, स्वभाव बघा, हे काही न बघता फक्त तुम्ही CIBIL score बघून मुलगी देणार असला तर तो किती योग्य आहे हे मला कळत नाहीये. त्यामुळे अगदी ठरलेलं, बाकी सगळं ठरलं होतं बरं का. हा, मुलाला मुलगी पसंत होती, मुलीला मुलगा पसंत होता, सगळं पसंत होता. मुलाला पुण्यात नोकरी आहे, हे सगळं आहे, तिथे ते फ्लॅट घेतलेला आहे, पण कर्जावर घेतलेला आहे, तरी खरं आहे. पण हे सगळं CIBIL score बघितल्यावर का नाही मुलीचे वडिलांनी सांगितलं नाही, आमच्याकडनं आम्ही तयार नाहीत, हे सग लग्न होणार नाही, त्यामुळे तुम्ही दुसरं स्थळ बघा. आता नो डाऊट तुम्ही म्हणाल, अहो काय हो, श्रीरामाला सुद्धा स्वयंवरात स्वतःला सिद्ध करावं लागले की अर्जुनाला सिद्ध करावं लागले, मग आत्ताचे मुलांचं काय असं आपण म्हणाल. अहो तो काळ वेगळा होता. काळ वेगळा म्हणण्यापेक्षा तेव्हाचं सगळं वेगळं होतं. ॲडजस्टमेंट एवढा सीता राजकुमारी असून सुद्धा रामाबरोबर ती वनवासात निघाली आणि नुसतं निघाली नव्हे, तिथे त्याच्याबरोबर ती राहायला लागली, तिची तयारी होती. आत्ताचे मुलींची तयारी आहे का प्रत्येक गोष्टीला? त्यामुळे हे CIBIL score मागणं आणि त्याच्यामुळे लग्न होणं किंवा मोडणं हे किती बरोबर आहे? अहो, लग्न म्हणजे बघा प्रत्येकाचे जीवनातला अतिशय इम्पॉर्टंट भाग आहे. कोणाचाही, मी सांगते तुम्हाला, ninety percent of happiness or sorrow depends on the partner whom you select. म्हणजे कोणी मुलाचा असू देत, मुलगी असू देत, मुलगी चांगली मिळाली म्हणून कितीतरी मुलं चांगली व्यवस्थित वळणावर आलेले आहेत, संसार चांगला झालाय. तसंच मुलगा चांगला मिळाला म्हणून मुलीचं पण चांगलं झालेलं आहे. त्यामुळे आपण जास्त कशाला प्राधान्य द्यायला पाहिजे? नो डाऊट, मी म्हणते संपत्तीकडे बघा, तुम्ही बघायला पाहिजे, पण CIBIL score जरा चांगला नाही, त्यांचं कर्ज आहे म्हणून नाकारणं, म्हणजे मुलगा कर्तबगार चांगले स्वभावाचा असताना हे कुठेपर्यंत आहे प्रत्येकानं विचार करायचा. मी काही कोणालाही दोष देत नाहीये, it depends. त्यामुळे तुम्हालाही मला हे विचारायचं आहे, तुम्हाला काय वाटते ह्याच्याबद्दल? हल्ली एक म्हणजे लग्न ठरणं अवघड झालेलं आहे. ते हे सगळं झालं म्हणून लग्न आता ठरते, तारीख ठरणार म्हणताना हे CIBIL score ते मागितलं आणि हेही दिलं, पण हे काही लपवलेलं नव्हतं. काही ह्याचा हप्ता असला की तो भरत होता की ह्यांचं उद्या नोकरी गेली तर, हल्ली काही नोकऱ्यांचं नक्की नाहीये, दिवस बदललेले आहेत, मग कशाला म्हणून आम्ही हे लग्न मोडतोय. हे बघा, बाकी सगळं तुम्हाला पसंत आहे, तुमचे मुलीला पसंत आहे, मुलाला मुलगी पसंत आहे, मग एवढेसाठी हे मोडणं बरोबर आहे का? हे दिलं म्हणून. आणि अशीच काही ठिकाणं आहेत म्हणे तिथे वधूपितानं CIBIL score मागितला म्हणून नको आम्हाला असलं स्थळच नको म्हणून नाकारलेली ठिकाणं पण आहेत. पण आता हे CIBIL score एवढं स्ट्रॉंग होणार का लग्न ठरवण्यात? आतापर्यंत मध्यस्थी होते, पत्रिका होते, नंतर आपला हेल्थ सर्टिफिकेट्स म्हणा, आता हे झालं, हे सगळं झालं आणि आत्ता रिसेंट हे आले CIBIL score अँड marriage. त्यामुळे वधूपिता मागतो CIBIL score द्या आम्हाला आधी, नंतर सगळं.
आता हे तो चूक पण नाही आहे, मी चूक आहे म्हणणार नाही आहे. आपल्या मुलीला देताना प्रत्येक आईवडील हे बघणारच आहेत, सगळं व्यवस्थित आहे ना, आपली मुलगी उद्या सुखात राहेल ना. पण मला म्हणायचं, तुम्ही पैसेवान माणसाला दिलाल की तुमची मुलगी सुखी राहील याची गॅरंटी आहे का? त्या मुलाला नको ती व्यसनं असली, आहेत पैसे भरपूर, पण त्याला व्यसनं आहेत, नको त्या गोष्टी करतोय तो, मग तुमची मुलगी सुखी राहील का, तिला सुख मिळेल का तिथे? हा पण विचार करायला पाहिजे. पैसा म्हणजे सुख नाही, नो डाऊट. पैसा पाहिजे, पाहिजेच, नाही म्हणत नाही मी. It is a means to an end, पण पैसा एंड पॉइंट नाही आहे. It is a means to an end हे आपण जाणून घ्यायला पाहिजे आणि जरा समजूतदारपणानं पुढे जायला पाहिजे. CIBIL score मागितलेले ना काही चुकीचं नाही येतं, त्यामुळे आपल्याला काय वाटते म्हणून मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. अच्छा, have a good day.